उन्हाळा आला की Kanda lasun masala chatni बनवायची लगबग सुरू होते. त्यासाठी बाजारात मिरच्या एकीकडे खरेदी करायला जावा, मसाले एकीकडे खरेदी करायला जावा. एवढ्या कडक उन्हातून आपल्याला एक दिवस तरी काढावाच लागतो. त्यासाठी दिवसभर उन्हातून वनवन करा. हीच वनवन आता तुषार मसालेने संपवली आहे, कारण तुषार मसालेमध्ये अगदी 1 किलोपासून ते 10 किलो मिरचीच्या प्रमाणामध्ये मिरची आणि मसाल्याचे कॉम्बो पॅक्स उपलब्ध आहेत, तेही अगदी परफेक्ट प्रमाणात. आता 2 किलो मिरचीच्या कॉम्बो पॅकमध्ये मिरच्या किती प्रकारच्या आहेत, खडे मसाले किती प्रकारचे आहेत आणि त्यांचे प्रमाण काय आहे ते पाहूया. जवारी मिरची 1 किलो, बॅडगी मिरची 600 ग्रॅम, कश्मीरी मिरची 400 ग्रॅम, धने 500 ग्रॅम, खोबरे 500 ग्रॅम, तीळ 250 ग्रॅम, जिरे 250 ग्रॅम, मोहरी 100 ग्रॅम, हळकुंड 50 ग्रॅम, बडीशेप 50 ग्रॅम, मेथी 50 ग्रॅम, लवंग 20 ग्रॅम, दालचिनी 20 ग्रॅम, बदाम फूल 20 ग्रॅम, काळी मिरी 20 ग्रॅम, शहाजिरे 20 ग्रॅम, खडा हिंग 20 ग्रॅम, रामपत्री 20 ग्रॅम, जायपत्री 20 ग्रॅम, तमालपत्री 20 ग्रॅम, खसखस 20 ग्रॅम, दगडफूल 20 ग्रॅम, जायफळ 20 ग्रॅम, मसाला वेलची 20 ग्रॅम, हिरवी वेलची 20 ग्रॅम, नाकेशर 10 ग्रॅम, त्रिफळ 10 ग्रॅम. तुम्हाला 6 किलो तयार Kanda lasun masala chatni हवी असेल तर हा 2 किलो मिरचीच्या प्रमाणातील मिरची आणि मसाल्याचा कॉम्बो पॅक आत्ताच ऑर्डर करा. तरीही तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कस्टमाइज कॉम्बो पॅक बनवून हवा असेल तोही तुषार मसालेमध्ये बनवून देतो. तर तुषार मसालेला आत्ताच कॉल करा आणि तुम्हाला किती किलोची Kanda lasun masala chatni बनवायची आहे त्या प्रमाणातील कॉम्बो पॅक आत्ताच ऑर्डर करा. आणि तुषार मसालेमध्ये फक्त कॉम्बो पॅक नाही, मसाला चटणी बनवून सुद्धा मिळते. तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार कॉम्बो पॅकही ऑर्डर करू शकता किंवा मसाला चटणी बनवूनही घेऊ शकता.